सर, आपला परिचय काय आहे आणि अ, या ज्या मतदारसंघातून धाराशिवमधून तुम्ही आपली उमेदवारी अर्ज दाखल केली आहे, निवडणूक चिन्ह काय आहे आणि कुठल्या पक्षाकडून किंवा अपक्ष म्हणून अ, काय अ, कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विश्वजित विजयकुमार शिंदे, चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून मी उमेदवारी अर्ज दाखल केला असून मी अपक्ष म्हणून दोन आणि आदर्श संग्राम पार्टीचा ए बी फॉर्म जोडून एक असा अर्ज दाखल केलेला होता. त्यामुळं आदर्श संग्राम पार्टी हे ऑफिशियली त्या पार्टीकडून मी निवडणूक लढवत आहे आणि बॅट हे माझं निवडणूक चिन्ह आहे. ई व्ही एम मशीनवर नऊ नंबरला बॅट हे चिन्ह आहे.
अ, बरं, उस्मानाबादच्या ज्या समस्या आहेत अ, त्या नेमक्या अ, कुठल्या समस्या आहेत आणि तुम्ही मतदारांना कुठलं कुठलं कमिटमेंट केलं आहे अ, तुमच्या घोषणापत्रामध्ये?
मी उस्मानाबाद जिल्ह्याची सर्वात मोठी समस्या आहे तो पाणी प्रश्न. हा दुष्काळग्रस्त भाग आणि कोणताही विकास नाही. ह्या आपल्या जिल्ह्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत आणि मी आपल्या जनतेला, मतदार बांधवांना असं आव्हान केलेलं आहे आणि मी कमिटमेंट अशी करतोय की जर मी खासदार म्हणून निवडून आलो तर सर्वात अगोदर उस्मानाबाद जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा मी प्रयत्न करेन. त्यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्याचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न, तर उस्मानाबाद जिल्ह्याला, ह्या धाराशिव जिल्ह्याला आणि संपूर्ण उस्मानाबाद मतदारसंघाला मी कायमस्वरूपी पिण्यासाठी, शेतीसाठी आणि उद्योगधंद्यासाठी पाण्याची उपलब्धता करून देईन. उजनी धरणाच्या बाबतीतला अनेक वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे. पाण्याचा एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, तो मी मार्गी लावेन आणि जेणेकरून शेतकऱ्यांना आणि उद्योगधंद्यांना मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होईल, जेणेकरून शेतकऱ्यांची सुपीकता वाढेल. हे मी माझ्या मतदार बंधवांना आश्वासन देतोय. त्याच पद्धतीनं या उस्मानाबाद मतदारसंघाचा, या धाराशिव जिल्ह्याचा आत्तापर्यंत कसलाही विकास झालेला नाही. भारत देश स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झाली, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. त्या पद्धतीनं उस्मानाबाद मतदारसंघाचा आणि ह्या धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यासाठी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये विविध उद्योगधंदे आणण्याचा मी विचार करत आहे. केंद्राच्या विविध स्कीम आणण्यासाठी मी प्रयत्न करीन. तसेच या धाराशिव शहरालगत असलेले विमानतळ अनेक वर्षांपासून बंद आहे, तर त्या ठिकाणी आपण जरी प्रवासी विमानतळ नाही करू शकलो तरी कार्गो एअरपोर्ट हे आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि आपण आपल्या येथील शेतीमालाला व बाजारपेठेला चांगली चालना देऊ शकतो. तसेच या दुष्काळग्रस्त भाग म्हणून जरी असला तरी या ठिकाणी उन्हाची तीव्रता आहे. आपण मोठमोठे सोलर प्रोजेक्ट या आपल्या मतदारसंघामध्ये उभा करू शकतो, आणू शकतो.
अ, बरं, तुम्ही अ, जे मुद्दा मांडला आहे पाण्याचा प्रश्न, इथे पाणी समस्या मराठवाड्यामध्ये संपूर्ण भीषण असतं आणि विलासराव देशमुखांपासून मोठमोठ्या बड्या बड्या नेत्यांनी, मातब्बर नेत्यांनी त्यासाठी काम केलं, परंतु ते त्या यशस्वी झाले नाही. पाणी अ, समस्या नेहमी सदृश्य दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होत नाही, ट्रान्सपोर्ट उद्योगधंद्यात वाढ होत नाही किंवा मग इथे इंडस्ट्रियल एरिया येत नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
याकडे मी असं बघतो की यातूनही आपण वेगळा मार्ग काढला पाहिजे आणि थोडं राजकीय इच्छाशक्ती असेल तर हे प्रश्न सुटू शकतात. जसं दुबईमध्ये केलं त्यांनी, वाळवंटामध्ये सुद्धा पाणी त्यांना लोकांनी उपलब्ध करून दिलं, तसं आपल्याला पाण्याचा सोर्स उपलब्ध या इथं नसला तरी बाजूला आपल्या भोवताली पाणी आहे, तो पाणी फक्त आपल्या जिल्ह्यात आणण्याची राजकीय इच्छाशक्ती दांडगी पाहिजे. जर बाजू उचलून धरली संसदेमध्ये आणि आपल्या विधिमंडळामध्ये तर ह्या प्रश्न मार्गी लागू शकतात आणि आपल्या जिल्ह्याला पाणी मिळू शकतं.
अ, बरं, इथे बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तोही अतिशय गंभीर आहे. इथले जे अ, बेरोजगार युवक आहेत, इथे अ, कुठलेही मोठे रोजगाराचे प्र प्रोजेक्ट नसल्यामुळे ते मायग्रंट होत आहेत पुण्या मुंबईकडे, म्हणजे स्थानिकांना रोजगार नाही. अ, तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार आहेत? आणि इथले जे सिटिंग एम पीज आहेत ते बऱ्या प्रमाणामध्ये सत्तेमध्ये होते, केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये त्यांच्या हातात बऱ्यापैकी सत्तेत सहभाग होता. तुम्हाला असं वाटतं का या निमित्ताने की तरीही सुद्धा अ, उस्मानाबादमध्ये मो मोठे प्रोजेक्ट आहे नाही?
हो, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मोठे प्रोजेक्ट आलेले नाही. आपला जिल्हा हा मागासलेल्या जिल्ह्यामध्ये तीन नंबरचा जिल्हा आहे देशामध्ये. मग जर सत्तेमध्ये असताना जर ते आणू शकत नसतील, तसं त्यांच्याकडे विजन नाही हे असं स्पष्ट मला जाणवत आहे. आणि त्यामुळंच आपण त्यांच्याकडनं अपेक्षा न ठेवता आपणच थोडं पुढे येऊन जिल्ह्याचा विकासासाठी प्रयत्न करू हा विचार केल्यामुळे मी या मैदानात उतरलेलो आहे.
परत तुम्ही अ, शेतीवरती मूळ जास्तीत जास्त तुमचा फोकस जो आहे शेतीवरती आहे, म्हणजे अ, पेरणीपूर्वी अ, हेक्टरी अ, दहा हजार रुपये देण्यात यावं किंवा मग एम एस पी जो आहे तो कायदा आणावा किंवा मग अ, वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे जे आहेत ते संसदेमध्ये लोकोपयोगी कायदे मांडावेत.
दहा हजार रुपये शेतकऱ्यांना.
अ, तुम्ही या निमित्ताने कसं बघता अ, शेतीच्या प्रश्नाकडे?
मी शेतीच्या प्रश्नाकडे खूप गांभीर्याने बघतो. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या हे या आमच्या मरा या आत्महत्या थांबवण्यासाठी आपण उपाययोजना करणं आवश्यक आहे. जसं केंद्रेकर साहेबांनी अहवाल दिला होता, हेक्टरी पूर्व दहा हजार रुपये जर शेतकऱ्यांना मदत दिली तर त्यांच्या आत्महत्या थांबतील. त्याच पद्धतीने जर शेतकऱ्यांना हमी भाव दिला एखाद्या पिकाला तर त्यांना आर्थिक मदत होईल.
आणि आर्थिक परिस्थिती जर शेतकऱ्यांची सुधारली तर त्यांच्या आत्महत्येचं प्रमाण थांबेल. त्याच पद्धतीनं माझा विचार आहे की शेतकऱ्यांसाठी कृषी एम I D C जे शे शेतीमालाला आणि शेती उद्योगधंद्याला चालना देईल तेही मतदारसंघात आणण्याचा माझा विचार आहे, जेणेकरून भारत हा कृषीप्रधान देश आहे. जय जवान जय किसान हे आपण घोषणा ऐकल्याच होत्या. जवानांसाठी आपण देशातले आपण सर्वजण करतोयच, तर माझ्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांच्या आत्महत्या थांबून त्यांचं जीवनमान कल्याण करण्याचा मी प्रयत्न करेन.
अ, बरं, इथले जे प्रश्न आहेत, एम I D सीचा जो प्रश्न आहे तो एम I D C आहे, परंतु तिथे काही उद्योग आले नाहीत आणि ते सगळे मोडकळीस जे आहेत ते कोरोनानंतर सगळे मोडकळीस पडले आहेत. अ, तुम्ही तो प्रश्न कसा हाताळणार?
राजकीय इच्छाशक्ती अभावी या ठिकाणचे उद्योगधंदे आलेले नाहीत. मी माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या युवकांना या जिल्ह्यात हाताला काम मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन आणि केंद्रातले व इतर उद्योगधंदे या ठिकाणी उभारण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
बरं, अ, इथे रेल्वेची जी कनेक्टिव्हिटी आहे ते फारशी नाही आहे. म्हणजे जिथे जिथून पुणे, मुंबई किंवा मग महानगरांमध्ये जाता येईल अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी नाही आहे. अ, रेल्वे अ, ब्रॉडगेज संदर्भामध्ये खूप वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि हा प्रश्न कसा हाताळणार आहात तुम्ही?
मी या प्रश्नाच्या बाबतीत माझी संकल्पना अशी आहे की जे आपले तालुके आहेत हे जिल्ह्यामधले, ते तालुके सर्व रेल्वे मार्गाने जोडायचे. त्याच पद्धतीने आपल्या या जिल्ह्यातून इतर जवळपासच्या जिल्ह्यांनाही रेल्वे मार्गाने जोडलं जाईल. या पद्धतीनं रेल्वे लाईन उभा करण्याचा मी प्रयत्न करेन. वेळ प्रसंगी हा जरी आमचा छोटासा जिल्हा असेल, मागासलेला जिल्हा असेल, तर भविष्यात मागासलेल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेट्रो येऊ शकते हे मी दाखवून देण्यासाठी प्रयत्न करेन.
बरं, तुम्ही सोलर प्रोजेक्टबद्दल एक नवीन चांगलं मतदारांना चांगलं एक अ, हे केलं आहे, आश्वासन दिलं आहे. अ, खरं तर इथे अ, सगळ्यात जास्त टेम्परेचर असते आणि सोलर प्रोजेक्ट जे आहे जर उभी झाली अ, उस्मानाबादमध्ये तर एक मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकतं आणि शेतकऱ्यांना आणि उद्योगधंद्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये वीज उपलब्ध होऊ शकतं. अ, या संदर्भात तुमचं काय विजन आहे?
जर सोलर प्रोजेक्ट उभा राहिले तर शेतकऱ्यांना मोफत वीज भेटेल आणि मोफत वीज भेटली तर चोवीस तास शेतीला पाणी देता येईल. त्यामुळं पिकाची सुधारणा वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि या सोलर प्रोजेक्टमुळं जी वीज निर्मिती होणार आहे त्याचा उद्योगधंद्याला सुद्धा फायदा होईल आणि अशा पद्धतीनं शेती विकासाला आणि उद्योगधंद्याच्या विकासाला चालना भेटेल. म्हणून सोजिल सोलर प्रोजेक्ट हा माझ्या डोक्यातला एक भाग आहे.
बरं, मराठवाडा जे आहे अ, इथले शैक्षणिक अ, वातावरणामध्ये संपूर्ण देशामध्ये नाव आहे. अ, परंतु तसं तसं असताना सुद्धा उस्मानाबादसारख्या अ, ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये I I T, I I M किंवा मोठ्या ज्या शैक्षणिक संस्था पाहिजेत सेंट्रलच्या, एम्स वगैरे, त्या आहे नाहीत. अ, तुम्ही याच्याकडे कसं बघता की अ, प्रशासनाकडे किंवा मग केंद्र सर सरकारकडे हा प्रश्न तुम्ही कसा लावून धरणार आहात?
की माझ्या आज जो आहे हा जुन्या शिक्षण पद्धती तर सर्वत्र चालूच आहे, परंतु आज स्किल बेस्ड जे तुमच्याकडे स्किल्स आहेत, तुमच्याकडे गुणवत्ता आहे, त्याच्यावर तुम्हाला आज संपूर्ण देशात आणि जगात रोजगाराला जास्त संधी आहे. त्यामुळे मी माझ्या मतदारसंघामध्ये स्किल बेस्ड युनिव्हर्सिटी स्वतंत्र स्थापन करण्यासाठी प्रयत्न करेन, जेणेकरून माझ्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची आवश्यकता पडणार नाही आणि त्यांना या ठिकाणी एकदम उच्च दर्जाचे स्किल डेव्हलपमेंट करणारे शिक्षण भेटेल. तसेच माझ्या विचार आहे की जे गरीब आहेत किंवा शेतकरी आहेत यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मोफत वसतिगृह उभारण्यात यावे, जेणेकरून त्यांना शिक्षणाचा खर्च वाचेल आणि त्यांच्या जीवनमानामध्ये चांगली सुधारणा होईल व त्यांना शिक्षणामध्ये त्याचा फायदा होईल.
बरं, इथे रोड इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते फारसं काही डेव्हलप झालं नाही. रोडची इथली जी अवस्था आहे अतिशय अ, वि- खराब आहे. अ, तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार आणि स्थानिक प्रशासन जे आहे किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्था आहे, या अ, निधीचा प्रॉपर पद्धतीनं नियोजन होत नाही असं तुम्हाला वाटतं का?
हो, या निधीचा प्रॉपर नियोजन होत नाही, कारण लोकांकडून आम्ही असं ऐकून आहोत की टक्केवारीमध्ये जास्त पैसे निघून जातात लोकांचे, काही जण विकास निधी ग्रहण करतात. तर ज्यावेळेस मी जर खासदार झालो, लोकांचा विरोध असेल, परंतु मी टक्केवारीचं प्रमाण पूर्णपणे बंद करून टाकीन आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्या उच्च दर्जाच्या चांगल्या प्रतीच्या सेवा देण्यासाठी मी प्रयत्न करेन. तसेच शहरातले जर रस्ते पाहिले तर खूप खराब झालेले आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणची जर रस्त्याची परिस्थिती अशी असेल तर बाकीच्या ठिकाणची परिस्थिती काय असेल हे आपण समजू शकता. टक्केवारीचं जे विषय चालू आहे तो बंद करून टाकण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन आणि संपूर्ण निधी विकास कामाला ज्या त्या कामाला वापरण्यात येईल याची मी दक्षता घेईन आणि त्यासाठी मी प्रयत्नही करेन, जेणेकरून या ज्या मूलभूत गरजा सुविधा आहेत त्या चांगल्या प्रतीच्या होतील. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर जिल्ह्यामध्ये उद्यान नाही, बालकांसाठी महिलांसाठी उद्यानाची आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीनं उद्यान प्रत्येक वस्तीच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी बालकांसाठी महिलांसाठी व आपल्या येथील जनतेसाठी उद्याने उभारण्याचाही माझा विचार आहे.
बरं.